Buldhana ट्रॅव्हलचा भीषण अपघात, 30 प्रवासी जखमी तर 8 गंभीर. अपघाताचं धक्कादायक कारण समोर. बुलढाण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. किनगाव राजाजवळ जुन्या मुंबई नागपूर मार्गावर एका ट्रॅव्हल्सचा अपघात झाला आहे. ही ट्रॅव्हल पुण्याहून नागपूरकडे जात होती. ही चिंतामणी ट्रॅव्हल्सची बस असल्याची माहिती मिळते. चालकाचं ट्रॅव्हलवरील नियंत्रण सुटलं, त्यामुळे बस रस्त्याच्या कडेला पलटी होऊन भीषण अपघात झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजाजवळ हा अपघात सकाळी 5:30 वाजेदरम्यान झाला आहे. जुन्या मुंबई नागपूर मार्गावर ही बस डाव्या बाजूने पलटी झाली होती, त्यामुळे प्रवाशांना बाहेर पडता येत नव्हते. प्रवासी सुमारे 1 तास या अपघातग्रस्त बसमध्ये अडकले होते. या बसला आकस्मिक असलेले मागील बाजूने दार नसल्याने प्रवासी अडकल्याची माहिती मिळते. समृद्धी महामार्गावर झालेल्या जळीत खाजगी बसच्या अपघाताची पुनरावृत्ती गावकऱ्यांच्या सतर्कतेने टळल्याचं पाहायला मिळालं आहे. तर या अपघातातील जखमींना सिंदखेड राजा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. बसमधील एकूण 30 प्रवासी जखमी झाले होते. त्यातील 8 गंभीर जखमी आहेत. त्यामुळे त्यांना जालना येथील रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. बस पलटी झाल्यानंतर त्यांना स्थानिकांनी मोठी मदत केल्याची माहिती मिळत आहे. या अपघातामुळे काही काळ मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. परिसरात गोंधळ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं आहे. हा अपघात मात्र वाहन चालकाचं ट्रॅव्हल्सवरील नियंत्रण सुटल्यामुळे झाल्याचं समोर आले आहे. भरधाव वेगामुळे अपघात झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत, परंतु या अपघातात अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आली नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.